नमस्कार मित्रांनो, मराठा कुणबी विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी आहे. तर आता त्यांना मोफत कॉम्प्युटर कोर्स करता येणार आहे. तर यासाठी एकूण राज्यामध्ये 40,000पेक्षा जास्त जागा आहेत आणि यासाठी अर्जसुद्धा सुरू झालेले आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचे, यासाठी लागणारे कोणकोणते कागदपत्रे आहेत, अटी शर्ती इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सारथी पुणे MKCL Pune यांच्याद्वारे छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात तालुका स्तरापर्यंत राबवण्यासाठी मराठा, त्यानंतर कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजाच्या नॉन क्रिमिनल गटाच्या युवांसाठी निःशुल्क कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत प्रशिक्षणासाठी जे काही अर्ज आहे ते मागवण्यात येणार आहे. यासाठी 10वी पास इथे क्वालिफिकेशन पाहू शकता. 6 महिन्याचा कालावधी आहे, 40,000 जागा आहेत. आता यासाठी जी काही अटी शर्ती आहेत ते खाली दिले आहेत. यामध्ये आता जे काही MSCITचे सेंटर असतील AIC अधिकृत, तिथे तुमचं जे काही ट्रेनिंग आहे ते होणार आहे आणि प्रशिक्षणादरम्यान जे काही खर्च आहे ते स्वतः स्वखर्चावर करायचा आहे. मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजाच्या नॉन क्रिमिनल गटातील वयोगट 18 ते 45 मधील गरजू व इच्छुक पात्रताधारक उमेदवारांसाठी ऑनलाईन भरण्याची अर्ज सुविधा 1 एप्रिल 2024 पासून सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर मराठा उमेदवाराचे जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल EWS असल्याचे प्रमाणपत्र, TC, 1 वर्षाचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र एवढे डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहेत आणि हे डॉक्युमेंट तुम्हाला जे काही फॉर्म भरसाल तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा अपलोड करायचे आहेत. त्यानंतर तुमची जी काही पडताळणी होईल, त्यानंतर निवड यादी वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात येणार आहे. अशा पद्धतीची संपूर्ण माहिती पाहू शकता आणि अर्ज करण्यासाठी ते जी काही वेबसाईटची लिंक आहे ती सुद्धा देण्यात आलेली आहे. प्रशिक्षण सुरू झाल्यानंतर गैरहजर राहता येणार नाही. बाकी इथे माहिती पाहू शकता. आता यासोबत कागदपत्रे आहेत जर पाहिलं तर विविध नमुन्यातील फोटो सहित परिपूर्ण अर्ज, प्रशिक्षणासाठी आवश्यक शैक्षणिक गुणपत्रक व प्रमाणपत्र, सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले जे काही मराठा कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा EWS असेल, त्यानंतर नॉन क्रिमिनल TC किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट, जन्मदाखला नॉन क्रिमिनल, त्यानंतर तहसीलदार यांचे डोमेसाईल सर्टिफिकेट असेल, आधार कार्ड असेल आणि कॅन्डिडेटचा फोटो आणि सिग्नेचर असेल. तर आता फॉर्म कसा भरायचा? फॉर्म भरण्यासाठी इथे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. या लिंकवरती आल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. लिंकमध्ये आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला इथे अगोदर लॉग इन पेजवरती याल. इथे तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशनचा ऑप्शन दिसेल वरच्या साईडला, लेफ्ट साईडला, इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही जे काही सूचना आहे ते वाचून घ्यायचे आहे, चेकबॉक्सवरती टिक करून पुढे यायचं आहे. आता तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी पर्सनल माहिती भरायची आहे. सुरुवातीला कॅन्डिडेट फुल नेम टाकायचं आहे, त्यानंतर फुल नेम पुन्हा टाकायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायचे, जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्यानंतर दोन्ही ठिकाणी यस ठेवायचं आहे. खाली कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि खाली नेक्स्ट नावाचा ऑप्शन आहे, या नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आता फोटो कॅप्चर करायचा आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा लाईव्ह फोटो कॅप्चर करायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीने दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित फोटो आल्यानंतर तुम्हाला इथे अपलोडवरती क्लिक करायचं आहे. तर इथे जे काही रिकॅप्चर व्यवस्थित नाही नसेल आलं तर रिकॅप्चर करून तुम्ही फोटो काढू शकता आणि त्यानंतर अपलोडवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमचा फोटो होऊन जाईल कॅप्चर. त्यानंतर तुम्हाला आता जे काही ID proof आहे ते ID proof तुमच्या हातामध्ये घेऊन तुम्हाला जे काही इन्स्ट्रक्शन आहेत ते तुम्हाला इथे लाईव्ह फोटो घ्यायचा आहे, आधार इन्स्ट्रक्शन जे काही असतील ते त्यानुसार, आणि तो फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे ID प्रूफसोबतचा याप्रमाणे दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर 6 नंबरमध्ये तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ रेकॉर्ड करायचा आहे, यामध्ये जे काही इन्स्ट्रक्शन देतील त्यानुसार ते व्हिडिओ रेकॉर्ड करायचा आहे आणि तो लाईव्ह व्हिडिओ इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड तयार करायचा आहे, अल्फाबेट सर्व याचं कॉम्बिनेशन करून तो किंवा तुमचं नाव @123 असा पद्धतीचा कन्फर्म पासवर्ड करायचा आहे, डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करायचा आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमचं सक्सेसफुल जे काही अकाउंट आहे ते तयार होऊन जाईल. त्यानंतर टर्म्स अँड कंडिशन दिसेल तुम्हाला, इथे ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झाल्यानंतर अशा पद्धतीचा एक नंबर मिळेल, ओके करायचा आहे, ज्याला आपण लॉग इन ID किंवा PRN नंबरसुद्धा म्हणू शकतो. याला ओके करायचं आहे. आता हा नंबर तुम्हाला आणि ईमेलवरती तुम्हाला अशा पद्धतीच्या ईमेलवरती जो काही नंबरसुद्धा, हा नंबर तुमचा युजर नेम असेल आणि पासवर्ड जे काही तुम्ही तयार केला होता पासवर्ड तो तुमचा पासवर्ड असेल, ते दोन्ही इथे जे काही टाकून तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. अशा पेजवरती लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड दिसेल. गो टू the प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे. गो टू the प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर आता तुमचे एक एक स्टेप जे आहे टोटल 7 स्टेपमध्ये तुम्हाला हे फॉर्म कंप्लीट करायचा आहे. सुरुवातीला पर्सनल माहितीमध्ये फुल नेम टाकायचा आहे, father's name, mother's name, marital status, date of birth, gender, automatic काही माहिती ऑटोमॅटिकली, आधार नंबर, त्यानंतर सिटीजन ऑफ इंडिया आणि मदर टंग तुमची इथे इतकी माहिती टाकल्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर ॲड्रेस डिटेलमध्ये याल तुम्ही. ॲड्रेस डिटेलमध्ये जे काही ॲड्रेस असेल तुमचा रेसिडेन्शियल ॲड्रेस ते तुम्हाला सर्व माहिती टाकायची आहे आधार कार्डनुसार जो काही तुमचा ॲड्रेस असेल, सब डिव्हिजन, तालुका, डिस्ट्रिक्ट. त्यानंतर खाली कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये आल्यानंतर तुम्हाला अल्टरनेट नंबर टाकायचा असेल तर टाकू शकता, नसेल तर सोडून द्या. त्यानंतर नेक्स्ट करा. त्यानंतर कास्ट, तुम्हाला कास्ट निवडायची आहे इथे मराठा, कुणबी, कुणबी मराठा जे काय असेल ते. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर पुढे क्वालिफिकेशन टाईपमध्ये तुम्हाला आता एक एक क्वालिफिकेशन इथे ॲड करायचं आहे. जसं की सुरुवातीला 10वीची डिटेल तुम्हाला जे काही क्वालिफिकेशन ते टाकायची आहे आणि फक्त 10वी झाली असेल तर 10वीची डिटेल टाकू शकता. या व्यतिरिक्त 10वी 12वी काही आणखीन तुमची एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल तर तीसुद्धा ॲड बटनावरती क्लिक करून तुम्ही इथे ॲड करू शकता. तर स्टेप बाय स्टेपमध्ये तुम्हाला हे डिटेल एज्युकेशनल डिटेल इथे ॲड करायचे आहे, क्वालिफिकेशन डिटेल टाईप सर्व व्यवस्थित माहिती भरून.
तर नेम ऑफ क्वालिफिकेशन वगैरे इथे पाहू शकता, पर्सेंटेज वगैरे सर्व माहिती टाकायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 12वीची डिटेलसुद्धा ॲड करता येणार आहे. त्यानंतर जे काही do you have work experience काही असेल तर त्याची माहिती देऊ शकता, नसेल तर नो करा आणि नेक्स्ट करा. आता शेवटच्या स्टेपमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तिथे तुम्हाला अपलोड सिग्नेचर करायचे आहे. इथे साईज दिलेली आहे 0.5 MBपर्यंत लेस दॅन. त्यानंतर आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर 10वीचं जे काही बोर्ड सर्टिफिकेट किंवा मार्कशीट PDF फॉर्मॅटमध्ये किंवा इथे जे काही फॉर्मॅट दिलेलं आहे तर इथे PDFमध्ये अपलोड करा आणि त्यानंतर तुम्हाला एज प्रूफमध्ये तुम्ही इथे आधार कार्ड अपलोड करू शकता. एवढे डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचे आहेत आणि नेक्स्ट अपलोडवरती क्लिक केल्यानंतर खाली नेक्स्ट ऑप्शन आहे, तिथे नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्टेज 2मध्ये काही डॉक्युमेंट्स आहेत, यामध्ये कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर नॉन क्रिमिलेयर इन्कम सर्टिफिकेट, त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट. डोमेसाईल सर्टिफिकेट कसं काढायचं याची आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. EWS असेल तर EWS सर्व आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर. आता तुम्हाला चेकआउट करायचं आहे. The profile summary जे काही दिसेल तुम्हाला ते प्रोफाईल समरी संपूर्ण चेक करायचं. काही एडिट वगैरे करायचं असेल तर आता इथे एडिट करू शकता. त्यानंतर सर्व बरोबर असेल तर कन्फर्मवरती क्लिक करून तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते सक्सेसफुल होईल आणि त्यानंतर इथे होमवरती आल्यानंतर प्रोफाईलमध्ये शो डिटेलवरती क्लिक कर जे काही डिटेल आहे ते तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर तुम्हाला तालुका सेंटर निवडायचं आहे. इथे तुम्हाला जे काही तालुका सेंटर असेल ते सेंटर दिसेल, तर त्या सेंटरसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तिथे तुम्हाला सेंटरच्या नावासमोर अप्लायचं बटन दिसेल, अप्लाय करायचं आहे. त्यानंतर खाली कॅन्डिडेट इलिजिबिलिटी चेक डिटेल दिसेल, कशासाठी तुम्ही इलिजिबल आहात आणि त्यानंतर तुम्हाला इथे ओके करायचं आहे. आता खाली 24 नंबरमध्ये तुम्ही जे काही स्टेप्स आहे ते कन्फर्म करायचं आहे. तुम्हाला संपूर्ण फॉर्म दाखवण्यात येईल कशासाठी तुम्ही स्कीमसाठी अप्लाय केलं ते. त्यानंतर कन्फर्म करायचं. कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला एक मेसेज दिसेल आणि कोणत्या सेंटरसाठी अप्लाय केलं तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुमचं स्टेटससुद्धा पाहू शकता. आता सध्या हे स्टेटस तुमचं पेंडिंगमध्ये दाखवेल. जेव्हा तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह होईल किंवा तुम्हाला ऑफलाईन डॉक्युमेंटसुद्धा जवळच्या सेंटरला जे काही जमा करावे लागू शकतात आणि त्यानंतर याची लिस्ट लागेल आणि लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला जे काही ट्रेनिंग आहे ते फ्रीमध्ये दिलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे एकंदरीत मराठा कुणबी विद्यार्थ्यांसाठी माहिती होती. आपले मित्र कोणी असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.